हरे नमः. धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
धर्माचा जणू मूर्तिमान पुतळा,
भासे जना भुवरी,
भासे जना भुवरी,
दीक्षा देऊ निजो जगतिया,
दीक्षा देऊ निजो जगतिया,
बद्धास हो उद्धरी,
बद्धास हो उद्धरी,
वाणीने वदता भागवती कथा,
वाणीने वदता भागवती कथा,
व्यासा प्रती भासला,
व्यासा प्रती भासला,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
तो हा गुरु श्री जनार्दन असा,
पाटांगणी शोभला.
पाटांगणी शोभला.
सद्गुरुनाथ महाराज की जय. हरे नमः. वैयासिकिश्च भगवान वासुदेव परायणः उरुगाय गुणोदाराः संतांशुर हि समागमे. भगवान वेदव्यास वर्णन करून सांगू लागले. शुकाचार्य राजा परीक्षितीला आणि सूत शौनकादिकाला सांगतात. याप्रमाणे सूत म्हणतात, हे शौनकादिका हो, प्रत्यक्ष भगवान वासुदेव यांच्या कथांचं गायन म्हणजेच भक्ती. त्या कथांचं सर्वांच्या सोबत श्रवण हे सर्वात उत्तम मार्ग आहे. आणि या ठिकाणी ती वैयासिकिष्ठ भगवान वासुदेव परायण, प्रत्यक्ष शुकाचार्य परीक्षितीला ज्ञान सांगतायत. आणि सतांशूर ही समागमे, अनेक सत्वस्थ लोक, अनेक ऋषी लोक, अनेक ज्ञानी, अनेक विद्वान या ठिकाणी गोळा झालेले आहेत. आणि हे सांगत असताना त्यांनी शुकाचार्य महाराजांनी जे प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे परीक्षितीच्या, की म्रियमान असणाऱ्या माणसांनी कशा पद्धतीने मुक्त व्हावं, हे सांगताना त्यांनी दोन मार्ग सांगितले. एक मार्ग आहे तो हळूहळू क्रममुक्ती ज्याला आपण म्हणू, आणि दुसरी आहे सद्योमुक्ती म्हणजे तत्काळ. योग मार्गाने तो तत्काळ मुक्त होतो. आणि हा योग मार्गाने कसा जातो हे सांगताना त्यांनी तो ब्रह्मलोकापर्यंत कसा जातो, ब्रह्मपदापर्यंत कसा जातो, आणि ध्रुवाच्या पलीकडे त्याच्या ध्रुव हा मूळ संपूर्ण विश्वाचं केंद्र आहे. या ध्रुवाच्या भोवती संपूर्ण विश्व फिरतंय याचं वर्णन आपल्याला चतुर्थ स्कंदात पाहायला मिळणार आहे, पंचम स्कंदातही मिळणार आहे. तेव्हा या ध्रुवाच्या पलीकडे अर्थात काळ ज्या ठिकाणी नाही, कोणत्याही प्रकारची दुःख नाही, व्यथा नाही, वेदना नाही, पण एक मात्र एवढे मुक्त झालेले महात्मे त्यांनी सांगितलंय की एक दुःख त्यांना असतं, कोणतं? की सामान्य माणसं हे मायेमध्ये अडकलेले आहेत, त्यांना कसं मुक्त करता येईल याची मात्र व्यथा, याची मात्र वेदना त्यांच्या मनामध्ये असते. आणि म्हणून ते म्हणतात की सामान्य माणसाच्या बद्दल तळमळ, काळजी या मुक्त लोकांच्या मुक्तात्म्यांमध्ये सुद्धा आहे. आणि याप्रमाणे ते म्हणतात, मग हळूहळू जो जीव क्रममार्गाने मुक्त होतो तो कसा होतो, तर या ठिकाणी चांद्र मार्ग आणि सूर्य मार्ग असे दोन मार्ग सांगितलेले आहेत. चांद्रयान आणि सूर्ययान. चंद्राच्या द्वारे ज्या ठिकाणी कर्म करत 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 तो कशा पद्धतीने मुक्त होतो, ते म्हणतात की हा चांद्र मार्ग म्हणजे हळूहळू मुक्ती प्राप्त करण्याचा आहे आणि सूर्य मार्ग हा अग्निपथ आहे, तो तत्काळ माणसाला मुक्त करतो. आणि याप्रमाणे सूर्यमार्ग आणि चांद्रमार्ग किंवा अर्ची मार्ग आणि चांद्रमार्ग हे कठोपनिषदाच्या आधारे या ठिकाणी त्यांनी सांगितले. आणि हे सांगताना अमृतत्व कसं प्राप्त होतं ते सांगतात. न यत्र शोको न जरा न मृत्यू नातीर्न चोद्वेग ऋते कुतश्चित. त्या ठिकाणी कोणतेही दुःख नाही, जरा नाही, म्हातारपण नाही आणि द्वैपरार्ध, दोन परार्ध आयुष्य त्या ठिकाणी, त्याच्याही पलीकडे ब्रह्मलोका एवढं आयुष्य, ब्रह्मदेवा एवढं आयुष्य त्यांना प्राप्त झालेलं असतं. याप्रमाणे असे हे आनंदमानंदमयो वसाने, आनंदामध्ये तल्लीन असतात. हा कोणता आनंद आहे? हा ब्रह्मानंद आहे. आनंदमानंदमयो वसाने हे योगी लोक एताम गतीम भागवतीम गतो या, अशी ही भागवती लोकांची गती आहे म्हणून ते सांगतात. आणि या भागवती गती कशा पद्धतीने प्राप्त करायचे हे सांगत असताना फक्त भगवंताच्या कथा, भगवंताच्या गाथा आपण गायल्या पाहिजेत ते सांगतात. यानंतर प्रत्येकाने कशा पद्धतीने उपासना करावी या संसारामध्ये आलेल्या जीवाने, त्याच्या छोट्या छोट्या अपेक्षा असतात. या दृष्टीने कोणाला धन पाहिजे, कोणाला संपत्ती, कोणाला पुत्र, कोणाला संतती, कोणाला कीर्ती, कोणाला राज्य, तर त्या त्या पद्धतीने ती देवताची उपासना या ठिकाणी सांगितली, तृतीय या अध्यायामध्ये सांगितली आहे. आणि हे का सांगताना पितर पितरांचे प्रकारही सांगितलेले आहेत. त्यानंतर पुढे समशीला भजंती वै या मुद्द्यावर काल आपण आलेलो होतो. समशीला भजंती वै, प्रत्येक जण आपापल्या प्रवृत्तीनुसार देवाची उपासना करतो. जशी ज्याची प्रवृत्ती तसा त्याचा देव. आपण म्हणतो का हो, हिंदू धर्मामध्ये तेहतीस कोटी प्रकारचे देव का सांगितले? तेहतीस कोटी, एकच देव सांगायचा. ते म्हणे नाही, अनेकांच्या अनेक प्रवृत्ती आहेत.
आणि या प्रवृत्तीनुसार त्याची इच्छा ज्या ज्या देवाला भजायची होईल देव तशा प्रकारचं रूप धारण करतो. म्हणून भक्तेच्छोपात्त देहाय, देव हा भक्ताच्या इच्छेप्रमाणे रूप धारण करतो. एखादा निर्गुण निराकार निर्विकाराचा विचार करील तर भगवान तसाही आहे. एखादा म्हणेल की नाही मला बलप्राप्ती व्हायचंय, बल मिळवायचंय, तर मारुतीची उपासना तो करीन. आणि म्हणून आपण काल बघितलं दाम्पत्यार्थ उमाम सतीम, ज्यांना दंपती जीवन सांसारिक जीवन आनंदी जगायचं असेल मग आपण मंगळागौर साजरी करतो. का बरं? हे मंगळागौर काय? ही गौरीची उपासना आहे. त्याचप्रमाणे ह्या तीज साजरी करतो आपण, ही देखील गौरीचीच उपासना आहे. त्यानंतर आता चतुर्थीच्या आदल्या दिवशी जे आपल्याला गौरीची पूजा आपण करतो, स्त्रिया करतात, तर ही देखील उमा प्रत्यक्ष पार्वती हिचीच पूजा आणि शंकराची पूजा अपेक्षित मानलेली आहे. का बरं? ते म्हणतात त्याचं कारण आपल्याला जर सांसारिक जीवनामध्ये आनंद प्राप्त व्हायचा असेल तर या गौरी हराची पूजा हे आवश्यक आहे. म्हणून लग्नामध्ये सुद्धा गौरीहर पूजन करतात. लग्नामध्ये सुद्धा आपण पती पत्नी दोघांच्या हाताने गौरीहराची पूजा होते. का बरं? तर पती पत्नीचं जीवन हे आनंदमय व्हायला पाहिजे. दोघांमध्ये भांडणं तंड, त्याचप्रमाणे अगदी ताटातुटीपर्यंत म्हणा किंवा या काडीमोडपर्यंत, विवाह विच्छेदापर्यंत प्रसंग येऊ नयेत. थोडेफार भांडण चालतात, परंतु ते प्रेमाचे भांडण असले पाहिजेत. परंतु द्वेषातून विद्वेषातून पती पत्नी एक पासून विभक्त होणं हे संसारासाठी, प्रपंचासाठी, अध्यात्मासाठी योग्य नाही. म्हणून ते म्हणतात पितृ पितरांची आणि उमासतीची उपासना या ठिकाणी त्यांनी सांगितली. आता यानंतर पुढे ते म्हणतात आता आयुर्हरती वै पुंसा मुद्यन्नस्तम च यन्नसौ. या ठिकाणी फार महत्वाचा मुद्दा मांडलेला आहे की आपण कधीच विचार करत नाहीत काय की रोज सूर्य उगवतो आणि मावळतो, तो आपलं आयुष्य घेऊन जातो. आयुर्हरती वै पुंसा मुद्दन्नस्तम च यन्नसौ. सूर्य उगवतो आणि सूर्य मावळतो एवढा आपल्याला दिसतं. उद्यन्नसौ, तो उदयाला येतो आणि नष्ट होतो, मावळतो, पण येथल्या प्रत्येक क्षणाने तो आपलं आयुष्य घेऊन चाललेला आहे. प्रत्येक क्षणाने तो आपल्याला क्षीण करतोय. प्रत्येक क्षण, दर क्षणाला आपलं आयुष्य क्षीण होतंय, पण आपल्याला याची जाणीव नसते. तस्यर्थे यत् क्षणो नीत उत्तम श्लोक वार्तया.
आणि म्हणून आपल्याला दर क्षणाला जर आपलं आयुष्य क्षीण होत असेल, दर क्षणाला जर आपण मरत असू, प्रत्येक क्षणाला आपण मरतोय, पण आपल्याला लक्षात येत नाही की आपण दररोज मरतोय. आपल्याला वाटतं नाही नाही आपण जगायला लागलो. ते म्हणतात अहो मग असं जर तुमचं आयुष्य दर क्षणाला सूर्य घेऊन जात असेल तर मग तुम्ही निदान या आयुष्याचा सदुपयोग का करत नाही? तर वह किन्न जीवंती भस्रा किम श्वसंतुत. या ठिकाणी शुकाचार्य म्हणतात, हे परीक्षिते, माणसाला याचं ज्ञान होत नाही, माणूस जागृत होत नाही, त्याला वाटतं मी जगतोच आहे. या ठिकाणी माणसाच्या जगण्याची सार्थकता सांगितलेली आहे. माणसाने आपलं मिळालेलं जीवन हे निरर्थक होऊ नये, आपण आपलं जीवन हे निरर्थक होता कामा नये, काही ना काहीतरी आपण मिळवलं पाहिजे. क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत. एका संस्कृत सुभाषितामध्ये म्हटलंय की माणसाने एक क्षण देखील वाया घालू नये. क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत, क्षणत्यागे कुतो विद्या कणत्यागे कुतो धनम. दर क्षणाला काहीतरी मिळवावं पाहिजे, प्राप्त केलं पाहिजे. समर्थ रामदास स्वामी सुद्धा म्हणतात की दररोज काही ना काहीतरी लिहिलं पाहिजे. प्रत्येक दिवसामध्ये आपण काही ना काहीतरी दिवस, प्रत्येक दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. रामदास स्वामींनी त्या काळातल्या लोकांना हेच सांगितलं, अरे रोज सूर्य उगवतो आणि मावळतो, तुम्ही काही करा, अहो मग काहीतरी लिहा ना. म्हणून आपल्याकडे ज्ञानेश्वरी लिहिण्याचा उपक्रम आहे. रोज चार पाच ओव्या का होईना लिहा, का अहो वाया घालू नका ना तुमचा दिवस. एक दिवस वाया गेला तर तुमचं आयुष्य वाया गेलं. म्हणून आपल्याला वाटतं की एका आयु एका दिवसाने काय व्हायलंय, उद्या करू परवा करू, परंतु उद्या आणि परवा या म्हणण्यात अर्थ नसतो. कारण कल करे सो आज कर, आज करे सो अब, असं आपल्याला कबीरानेच सांगितलंय. आणि म्हणून आपण जर सोडून दिलं, कल करे सो आज कर, आज करे सो अब, आणि ते म्हणतात अहो क्षण में प्रलय होएगा फिर करेगा करेगा कब. एका क्षणामध्ये प्रलय होईल. तुम्ही म्हणाल मग झाला तर झाला, माझं काय त्याच्यात. अरे बाबा, तुला मिळालेल्या आयुष्यामध्ये काहीतरी तू मिळवलं नाहीस तर हे सगळं निरर्थक होईल. दर क्षणाला आपण काहीतरी अभ्यास करावा, चिंतन करावं, काहीतरी प्राप्त करावं, ज्ञानाचे कण मिळवावेत आणि दररोज थोडी थोडी का होईना संपत्ती जमा करत जावी. म्हणजे हा आपल्याला क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधेत ही भौतिकवादी भूमिका सांगितली. परंतु हे आध्यात्मिक दृष्टिकोनातून सांगतात, अहो तुम्हाला वाटतं की आपण जगतो आहोत, तर किन्न जीवंती, मग तुम्ही जगता आहात ना, मग तुमच्या जगण्यात आणि इतर निसर्गाच्या जगण्यात काय फरक आहे सांगा.
शुकाचार्य प्रश्न विचारतात, तुम्ही जगता आहात ना, मग तरवः किन्न जीवंती, काय झाडं जगत नाहीत का? तरवः किन्न जीवंती, हो झाडं जगतात आणि मग तुम्ही जगतात, काय फरक आहे झाडात आणि तुमच्यात? तुमच्यामध्ये आणि झाडामध्ये या आसपासच्या नैसर्गिक गोष्टींमध्ये काय फरक आहे? तुम्ही म्हणाला हो आम्ही श्वास घेतो. ते म्हणे मग भस्त्रा किम न श्वसंत्युत, तुम्ही श्वास घेता का? मग भस्त्रा हा, भस्त्र म्हणजे लोहाराच्या घरचा भाता, तो तो देखील हवा घेतो आणि सोडतो. मग तुमच्या फुफ्फुसामध्ये तुम्ही हवा घेता आणि सोडता, मग तो भाता आणि तुमच्या छातीमधल्या फुफ्फुसामधला भाता हा काय फरक आहे त्या भात्यामध्ये आणि या भात्यामध्ये? जर तुम्ही भगवंताचं नाव घेतलं नाही तर तो भाता आणि हा भाता सारखाच. तुमचं जीवन आणि या वृक्षांचं जीवन सारखंच. न खादंती न मेहंती किम ग्राम पशवो परे. या ठिकाणी यापेक्षाही जरा कडक शब्दात सांगितलंय. तुम्ही म्हणता आम्ही खातो पितो, झाडं कुठे खातात? हो बरोबर आहे. न खादंती न मेहंती, मग हे डुकरं गाढवं त्याचप्रमाणे हे सगळे पशु, घाण वागणारे पक्षी पक्षी हे सगळे खात नाहीत का म्हणले? न खादंती न मेहंती. मेहंती शब्द सुद्धा वापरला. मेहंती म्हणजे विष्ठा. तुम्ही खाता आणि दुसऱ्या दिवशी विष्ठा टाकता. तसाच हा पशु सुद्धा, एखादा डुक्कर सुद्धा हेच करतो. ग्राम पशवो परे, ग्राम पशु म्हणजे कुत्रे, डुकर, नीच प्राणी हे सुद्धा खातात आणि विष्ठा टाकतात. मग तुम्ही म्हणा आम्ही पंचपक्वान्नाचं जेवण घेतो. हो असू द्या ना पंचपक्वान्नाचं जेवण, पण पंचपक्वान्नाचं जेवण घेतलं तरी दुसऱ्या दिवशी त्याची घाणच होते. म्हणून पक्वान्नाचा पूर लोटे असं तुकाराम महाराजांनी म्हटलंय. किती जरी चांगले पक्वान्न आपण खाल्ले तरी त्याचा दुर्गंधच येतो. का? तर तुमच्या शरीराचा शेवटी नाश होणार आहे. हे शरीर दुर्गंधमय आहे. शरीरामध्ये तुम्हाला जर गंधमयता प्राप्त करायची असेल तर भगवंताच्या नावाशिवाय हे शरीर निरर्थक आहे. शरीर हे केवळ आपल्याला पंचमहाभूताचं बनलेलं, रक्त, मेद, मांस, मज्जा, अस्थि यांनी बनलेलं आहे आणि त्यात घाणीशिवाय दुसरं काही नाही. मग यामध्ये सगळ्या प्रकारची घाण एकत्र भरलेली आहे. हे घाणीचं शरीर आहे. रामदास स्वामींनी म्हटलंय ना की या विटाळ जो सगळा एकत्र गोळा होतो, रजस्वलेचा विटाळ तयाचा आळो न झाला गाळ, त्याचे हे केवळ शरीर हे. या रजस्वलेच्या विटाळातून निर्माण झाले हे शरीर, हे चांगलं कसं असेल, शुद्ध कसं असेल? मग आपल्याला जर शरीर शुद्ध नाही आपलं, मग ते म्हणतात शरीराची शुद्धी नुसत्या स्नानाने होऊ शकत नाही, मग त्यासाठी तुम्हाला अंतःकरणाची शुद्धी केली पाहिजे, म्हणजे मनाची शुद्धी केली पाहिजे. हे मन भगवंताच्या नावाशिवाय शुद्ध होणार नाही. म्हणून न खादंती न मेहंती किम ग्राम पशवो परे श्वविड श्वविड श्व म्हणजे कुत्रा, विड म्हणजे हे सगळे विष्ठा वगैरे खाणारे जे डुकरं आपण म्हणतो, हे सगळे खरई ही गाढव, डुकर, कुत्रे, मांजर हे सगळे पशु आणि आपण याच्यात काहीच फरक नाही. खाण्यात, पिण्यात, झोपण्यात, दुःख वाटण्यात, भूक लागण्यात त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक नाही. म्हणून आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम असं व्यास महर्षी म्हणतात. म्हणून जर तुम्ही नयत कर्ण पथोपेतो जातू ना मद गदाग्रजाः, मग त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय आहे? फरक काय? शारीरिक दृष्टिकोनातून काहीच फरक नाही, हा मुद्दा आहे. शारीरिक दृष्टिकोनातून काहीच फरक नाही. त्यांना डोळे आहेत, आपल्याला डोळे, त्यांना कान आहेत, आपल्याला कान आहेत, त्यांना हात पाय आहेत, आपल्यालाही आहेत. ते खातात पितात आणि विष्ठा टाकतात, आपणही तेच करतो. मग आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय? ते म्हणतात अहो जे कर्ण, जे कान भगवंताची कथा ऐकत नाहीत ते केवळ काय ते ते म्हणतात नयत कर्ण पथोपेतो जातुना मग गदाग्रजाः. भगवंताचं नाव गदाग्रज म्हणजे भगवंत, गदाधारी असणारा भगवान, त्याचं नाव जे कान ऐकत नाहीत, अर्थात भगवंताची कथा जे ऐकत नाहीत त्यांचे कान म्हणजे बिले बतो रुक्रम विक्रमान्ये, त्यांचे कान म्हणजे बिळ आहेत. बिळ कशाचे बिळ आहेत? उंदराचे बिळ आहेत. त्यातून उंदरं येतात आणि जातात, मग उंदरांनी देखील बिळं केलेली असतात. आपल्या देहालाही बिळ आहेत. मग आपल्या देहामधले असलेले बिळ म्हणजे कान जर भगवंताच्या कथांनी गाथांनी जर भरले नाही, आपण जर ते कथा गाथा ऐकल्या नाहीत तर आपले कान म्हणजे हे केवळ उंदराचे बिळ आहेत. जर आपण ते ऐकलं नाही, कर्णपुटे नरस्य, मग कानाचा उपयोग भगवंताचा कथा ऐकण्यासाठी करा, हा मुद्दा आहे. प्रत्येकाच्या उपयोगाचं महत्व आहे. उपयोग, प्रत्येक गोष्टीचा उपयोग केला पाहिजे, सदुपयोग, योग्य रीतीने उपयोग करणे. आपल्या हातात काड्याची पेटी दिली, मग काड्याची पेटी दिली तर लोकांचं घर जाळण्यासाठी दिली का देवाला दिवा लावण्यासाठी दिली, हा विचार करा. तर काड्याची पेटी जर दिवा लावण्यासाठी असेल तर त्या काडीचा सदुपयोग झाला, पण लोकांचं घर जाळण्यासाठी केला तर तो दुरुपयोग झाला. प्रत्येक वस्तूमध्ये सदुपयोग आणि दुरुपयोग आहे. मग आपल्याला जे इंद्रिय दिलेत त्याचा सदुपयोग कोणता? जर भगवंताच्या कथा ऐकल्या तर कानाचा सदुपयोग आहे.
आणि जिव्हा सती दारदुरी केव सूत, आपल्याला जीभ दिली देवानी, जिव्हा दिली, मग जिव्हा कशाला दिली? रोज उठून लोकांचे गाराणे करायचे, रोज उठून लोकांच्या चर्चा करायच्या. आता तर काय मोबाईलच हातात आलाय, मग दिवस दिवस आपण बोलतच राहतो, याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, त्याचा काडी कर, याला खोटं बोल, हे सगळं आपण करत राहतो. ज्या जिभेने ती जीभ विटाळली जाते. जर जिभेने आपण भगवंताचं नाव घेतलं नाही तर ती जीभ आणि या डराव डराव करणाऱ्या बेडकाची जीभ सारखीच. तो दिवसभर डराव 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 करत असतो. जिव्हा सती दारदुरी केव, दरदूर म्हणजे हा बेडूक, आपली जीभ आणि त्या दरदुराची जीभ हे सारखीच आहे. का तर जर आपण या जिभेने भगवंताचं नाव घेतलं नाही, भगवन नाम न घेई जिव्हा अशी कशाला. अहो, जी भगवंताचं नाव घेत नाही अशी जिव्हा करायची काय? आणि जी ज्यामधून भगवंताच्या कथा ऐकल्या जात नाहीत असे कान करायचे काय? म्हणून भगवंताचं नामस्मरण करायचं जर नसेल तर ती जीभ निरर्थक आहे. जिव्हा सती दारदुरी केव सूत न चोपगाय तुरुगाय गाथा. उरुगाय, उरुगाय म्हणजे विष्णू भगवान. हा उरुगाय शब्द वेदामध्ये आलेला आहे. जो उरु म्हणजे आकाशामध्ये, स्वर्गामध्ये ज्यांचं गायन केलं जातं त्याला उरुगाय म्हणतात. तेव्हा हा भगवान कसा आहे, ज्याचं स्वर्गामध्ये गायन केलं जातं, स्वर्गातले लोक सुद्धा, देव सुद्धा ज्याची स्तुती गातात, अशा भगवंताची गाथा जर आपल्या जिव्हेतून व्यक्त करता नाही आली तर ती जीभ म्हणजे डराव डराव करणाऱ्या बेडकाची जीभ आहे. आणि भारः परम पट्ट किरीट जुष्ट, ते म्हणतात आपले कान जर भगवंताची कथा ऐकली नाही तर बिळेत. आपली जीभ जर भगवंताची आपण नामस्मरण केलं नाही तर ती केवळ दारदुरी केव एखाद्या बेडकाची डराव डराव करणाऱ्याची जीभ आहे. आणि जर आपण भगवंताचं भगवंतासमोर न नतमस्तक झालो नाही, भगवंतासाठी आपण सकाळी उठलं फुलं आणा, भगवंताचं अंगण झाडा, भगवंताच्या समोर रांगोळी काढा, का मग हात कशाला दिले? हात जर रांगोळी काढायची नाही, जर झाडायचं नाही, जर आपल्याला सडे टाकायचे नाहीत, जर भगवंतासाठी फुलं आणायचे नाहीत, माळा करायच्या नाहीत, पूजा करायची नाही, तर मग हात कशासाठी? ते म्हणतात भार परम, हा भार आहे, भार शरीराला हा भार आहे. हात म्हणजे कशाला हात दिले? भार परम पट्ट किरीट जुष्ट, मप्युत्तमांगन नमुक नमे मुकुंदम. जे डोकं भगवंतासमोर नतमस्तक होत नाही ते डोकं आमच्या शरीराचा भार आहे. विनाकारण डोकं आपल्या डो आपल्या शरीरावर दिलं का? अहो ते डोकं खाली वाकण्यासाठी आहे, डोकं ताठ राहण्यासाठी नाही. लोक ताठ होऊन चालतं. अहो ताठपणा ताठरपणा देवापुढे जरा कमी करा. नम्रता ही देवासमोर असली पाहिजे. म्हणून नम्रता, गर्विष्ठपणा उपयोगाचा नाही. ते म्हणतात जे डोकं उत्तमांग म्हणजे डोकं, जे उत्तमांग भगवंताच्या समोर नतमस्तक होत नाही ते मस्तक निरर्थक आहे, ते विनाकारण भार भारभूत आहे. आणि जे हात भगवंतासाठी कष्ट करत नाही, भगवंतासाठी झटत नाहीत, ते हात म्हणजे शावो करौ. या ठिकाणी भागवतकारांनी अत्यंत मनाला जागृत करण्यासाठी हा शब्द वापरलाय. शावौ, शावौ म्हणजे प्रेताचे हात आहेत. मग प्रेताचे हात जसे निरर्थक आहेत का? हात असून काय उपयोग आहे त्या प्रेताला? जर स्वतःला प्रेत झाल्यानंतर किंवा प्रेतरूप झाल्यानंतर त्याच्या हाताचे आणि पायाचा काहीच उपयोग नसतो जाळण्याशिवाय. त्याप्रमाणे ते म्हणतात शाबौ करो नो कृतः सपर्याम हरेर लसत कांचन कंकणौ वा. विनाकारण आपण या हातांना सजवतो. मग हाताला सजवून नटवून काय उपयोग होणार आहे? काकणं घातले, बाजूबंद घातले, त्याप्रमाणे चांगल्या प्रकारच्या मुद्या घातल्या, कशाला? हाताला. पण ते हात जर प्रेताचे असतील तर ते म्हणतात प्रेता शृंगार कीजे जैसा तो अवघाची वाया घडीजे. प्रेताला शृंगार केला म्हणून काय झालं? माळ्या घातला तर काय होईल त्याला? अहो प्रेतच आहे शेवटी, ते निरर्थक आहे, निर्जीव आहे. तसं जर आपल्या हातांनी भगवंताची पूजा आपण केली नाही तर हे प्रेताचे हात आहेत. त्याला कंकण घालून, त्याला बाजूबंद कडे तोडे घालून काही उपयोग नाही. आणि याही पलीकडे ते म्हणतात बरहा इथे ते नयने नराणाम. बरहा इथे, अहो आमचे डोळे, डोळे का? जर आमच्या डोळ्यांनी भगवंताचं रूप आम्हाला पाहायचं नसेल तर हे डोळे डोळे नाहीत, मग काय? बरहा इथे ते मोराचे पिसारे. मोराच्या पिसाऱ्यालाही आपण डोळेच म्हणतो, पण मोराच्या पिसाऱ्याचे जे डोळे असतात ते काही डोळे आहेत का? त्याच्यातून मोराला काय दिसतं? नाही. म्हणायला डोळे आहेत ते, पण ते डोळे नसतात. आपण जेव्हा ही रूपकात्मक भाषा वापरतो, आपण म्हणतो सुईचं नाक, सुईचं नाक, मग त्या नाकातून वास घेते का सुई? नाही हो, म्हणायचं असतं सुईचं नाक.
टेबलाचा पाय, मग टेबलाचा पाय तर टेबल चालत येतो का हो? पायाने? त्याला पाय येत ना, मग चालत यावं त्यांनी. खुर्चीचा हात, अहो खुर्चीचा हात, मग त्या हातावरती चहाची बशी ठेवा, हात देईल काय तुम्हाला? अहो तो हात म्हणायला हात आहे, त्याला आपण फक्त रूपकात्मक शब्द वापरला, प्रत्यक्षात ते हात काही कामाचे नाहीत. खुर्चीचे हात कामाचे नाहीत, टेबलाचे पाय कामाचे नाहीत, सुईचं नाक कामाचं नाही, डोंगराचा माथा कामाचा नाही. त्याप्रमाणे ते जसं केवळ रूपकात्मक शब्द आहेत, त्या शब्दाला तात्पर्य काहीच नाही. त्याप्रमाणे आपले डोळे सुद्धा मोराचे डोळे आहेत का? तर मोराला जसं पिसारे असतात त्या पिसाऱ्याला आपण डोळे म्हणतो, म्हणतो फक्त डोळे, पण ते खरे डोळे नसतात. म्हणून ते म्हणतात आपले डोळे, डोळे म्हणजे फक्त डोळे कसे आपले? अहो आपण डोळे डोळ्याला डोळे म्हणतो, पण डोळे म्हणजे खाचा आहेत, दोन खाचा. डोळे म्हणजे दोन खाचा, दोन काचा. तेथे कोठे प्रश्न येतो भावनांचा. डोळे म्हणजे जर खाचा असतील आणि डोळे म्हणजे जर काचा असतील, मग त्याला काचबिंदू येतो, काचा, किंवा डोळ्यावरती आपण चष्मा लावतो ती काच. मग पण त्या डोळ्यामध्ये जर भावना नसेल तर ते डोळे म्हणजे काचा किंवा खाचा आहे. म्हणून ते म्हणतात केवळ मोराचे डोळे जसे असावेत, मोराचे पिसारे असावेत, त्याप्रमाणे जर आपल्याला भगवंताचं दर्शन त्यातून घडत नसेल तर ते डोळे निरर्थक आहेत. थोडक्यात आपल्याला देवाने दिलेले सगळ्या शारीरिक गोष्टी निरर्थक ठरतात केवळ एका गोष्टीमुळे. कोणत्या? जर भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं चिंतन, भगवंताचं दर्शन आणि भगवंताचं आपण पूजन करत नाही गेलो आपल्या शरीराने, तर शरीर निरर्थक आहे, देह निरर्थक आहे. बरहाई ते ते नयने नराणाम लिंगानि विष्णुर्नैत निरीक्षतो ये पादो नृणाम तौ द्रुम जन्म भाजौ क्षेत्राणि नानु व्रजतो हरेर्यौ. जर आमचं आमचे पाय जर भगवंताकडे जात नसतील तर हे पाय म्हणजे द्रुमजन्म भाजौ. यापेक्षा तुम्हाला वृक्षाचा जन्म मिळाला असता तर बरं झालं असतं का? वृक्ष बिचारे जागच्या जागीच उभे राहतात, त्यांना कुठे जायला मिळतं नाही. जर तुम्ही देव मंदिरामध्ये गेला नाहीत, जर देव मंदिरामध्ये तीर्थाटन करण्यासाठी गेला नाहीत, तर तुमचे पाय द्रुमजन्म भाजौ, तुमचे पाय आणि झाड एकच.